आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थिनींना शालेय गणवेश व दप्तराचे वाटप. आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहरातील डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्या मंदिर येथे विद्यार्थिनींसाठी शालेय गणवेश व दप्तर वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रभाग क्रमांक दोनमधील राहुल जाधव जुई महिला बचत गटाच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमशेठ बागरेचा होते. व्यासपीठावर बाळासाहेब रुईकर, कृष्णा आढाव, प्रशांत वाबळे, विरेन बोरावके, सिद्धांत बागरेचा, रोहित पटेल, राजेंद्र वाकचौरे, अशोक पटेल, अनिरुद्ध काळे, राहुल जाधव, संतोष आहेर, सोमनाथ आढाव आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच मुख्याध्यापिका अनिता धनक, उपमुख्याध्यापिका उज्ज्वला मस्के, पर्यवेक्षक श्रीमती सुनीता पवार, अरुण बोरनारे, मनोहर म्हैसमाळे, उमेश पवार, ललित जगताप, उमेश बोडरे यांनीही कार्यक्रमास उपस्थिती लावली. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थिनींना शालेय गणवेश व दप्तरांचे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांनी विद्यार्थिनींना शिक्षणात सातत्य व प्रगतीसाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केले.
आपण ज्या शाळेत शिकतो ही शाळा असेल किंवा नगर जिल्ह्यात असेल, सातारा विभागात पूर्ण याच्या संस्थेचा जो खऱ्या अर्थानं सत्तर सालानंतर ज्यांनी विकास केला किंवा सगळ्यात मोठ्या प्रमाणात शाखा ज्यांनी उघडल्या असे आदरणीय कैलासवासी खासदार शंकररावजी काळे साहेबांचे नातू आणि आपल्या उत्तर विभागाचे चेअरमन आशुतोष दादा काळे यांच्या वाढदिवस दिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर हा एक योग चांगला जुळून आला आणि महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये वाटप करताना एक गोष्ट महत्वाची लावलेली मुलींनो, काय लावलेली आहे क्रायटेरिया शाळेने आपल्याला ही वस्तू मिळवण्याकरता? कशामुळे आपल्याला ही वस्तू ही गोष्ट का दिली गेली? तर कुठेतरी आपण गुणवत्तेमध्ये इतर मुलींपेक्षा पुढे आहोत, बरोबर आहे का? गुणवत्तेमध्ये पुढे असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी या पद्धतीचं बक्षीस, या पद्धतीचं भेटवस्तू देण्यात आलेली आहे. तर सगळ्यात महत्वाचं काय आहे, शिक्षणाचा उपयोग कशासाठी करायचा आहे? आपण या ठिकाणी शाळेत पालकांनी आपल्याला घातलं तर त्याचा महत्वाचा उद्देश आहे का आपली गुणवत्ता वाढणे, त्या गुणवत्तेतून आपलं शैक्षणिक पात्रता आणि येणाऱ्या भविष्यकाळात आपला कुटुंबाचा उत्कर्ष करणे. एक महत्वाची घटना या पंधरा दिवसामध्ये काय घडली मुलींच्या बाबतीमध्ये, का ज्याच्यातून आपल्या देशाचं नाव जागतिक स्तरावर उंचावलं गेलेलं आहे. अशी कुठली गोष्ट या दहा ते पंधरा दिवसात घडली? घटना काय घडली? विश्व विजेतेपद महिलांचं बुद्धिबळ स्पर्धेचं ते भारतात आलं. दोन्ही महिला ह्या भारतीय होत्या आणि जिने विश्वविजेतेपद मिळवलं ती महाराष्ट्रीयन मुलगी होती.
सांगण्याचा इथं या ठिकाणी उद्देश काय आहे का, वय तिचं अठरा वर्षाच्या आत होतं, समोर भारतीयच होती, तिचं वय छत्तीस. म्हणजे गुणवत्ता जर असेल तर त्याला वयाचं किंवा कौटुंबिक पार्श्वभूमीचं बंधन नसतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, शाळेत आपण काय शिकतो, या ठिकाणी आपण कुठल्या याच्यातून आलो, कसे आहोत याला महत्व दिलं जात नाही. आपले शिक्षक आपलं कशाला महत्व देतात? आपल्यामध्ये असलेली गुणवत्ता, आपल्यामध्ये असलेली प्रतिभा. आपण जर अभ्यासक्रमामध्ये आपण जर याच्यात जर पुढे गेलो तर निश्चितच त्या ठिकाणी योग्य पद्धतीने आपला सन्मान आणि आपलं करिअर होतं. म्हणून या ठिकाणी आमच्या मित्रांनी ज्यावेळेस हे वाटप करण्यास निर्णय घेतला त्यावेळेस त्याची सरसकट दिले का शाळेतल्या सर्वांना? नाही, तर त्या ठिकाणी तुम्ही काहीतरी पात्रता सिद्ध केलेली आहे आणि म्हणून तुम्हाला ती गोष्ट दिली गेलेली आहे. याच पद्धतीने शाळेमध्ये असे विविध उपक्रम होतात, स्कॉलरशिपचा उपक्रम होतो, आपल्याकडे शालांत स्पर्धा होतात, वेगवेगळ्या स्कॉलरशिप दिल्या जातात. या सगळ्या स्कॉलरशिप या तुमच्या गुणवत्ता आधारावर दिल्या जातात आणि येणारा काळ सुद्धा आपल्याला आपली ही जी सुविधा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली त्याचा पुरेपूर आणि योग्य वापर आपल्या भविष्यासाठी करायचा आहे.
आपण जर पाहिलं की गेल्या दोन तीन दिवसापासून आमदार आशुतोष दादा काळे यांचा वाढदिवस सगळ्या ठिकाणी साजरा होत आहे. त्याच्या मागं कारण असं आहे की आमदार साहेबांनी जे कामं केलेले आहेत कोपरगावच्या विकासासाठी, गावाच्या हितासाठी, शहराच्या शहर असेल, तालुका असेल त्याच्यासाठी, आणि ते त्यांचं एक आम्ही वैशिष्ट्य आहे त्यांचं एक की ज्याचं काम होणार आहे त्याला सांगतात ते काम होणार, ज्याचं काम नाही होणार ते नाही होणार. सगळे कामं तर नाही पूर्ण करू शकत, पण जास्तीत जास्त काम कसे पूर्ण होतील ह्या दृष्टीने त्यांनी पाहिलं. त्यामुळं एक युवा वर्गामध्ये त्यांची प्रसिद्धी जास्त होती. त्यामुळं दोन तीन दिवसापासून बऱ्याच ठिकाणी शालेय विद्यार्थी असेल, इतर बाकीचे काही मूकबधीर विद्यालय असेल, अशा बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम मोठ्या प्रमाणात चालू आहे. कारण मी म्हणजे आमदार साहेबांचे आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून त्यांचं कौतुक करत असं असं वाटत असेल तर तसं नाही मुलांना, कारण दादा खरंच म्हणजे सगळ्यांचा विचार करून जे कोपरगावच्या हितासाठी त्याच्यासाठीच काम करतात ते, आणि त्यांचे प्रयत्न खूप अजून व्हिजन खूप छान आहे. त्यामुळं आपला युवा वर्ग सिनियर तर आहेच, पण युवा वर्ग पण त्यांच्या मागं खूप मोठ्या पद्धतीने आहे. त्यामुळं हा जो कार्यक्रम ज्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त ज्यांनी कार्यक्रम हे केला, आपल्या जुई महिला बचत गटा बचत गट आपले राहुल जाधव व त्यांचे सहकारी सर्व, की शाळेतल्या मुलींना दप्तर असेल, विद्या गणवेश असतील.
मुख्याध्यापिका अनिता धनक यांनी उपक्रमाचे कौतुक करत अशा सामाजिक उपक्रमांची सातत्याने गरज असल्याचे नमूद केले.
विद्यार्थिनी मैत्रिणींनो, माझ्या आत्ताच्या शैक्षणिक प्रवासामध्ये माझी जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस वर्ष सेवा झाली. या सेवेमध्ये कोपरगाव शहराला एवढं दानशूर व्यक्ती लाभलेल्या आहेत हे मी प्रथमच पाहते. कारण आतापर्यंत प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळी जर आपण पाहिलं असेल तर आपल्या दानशूर व्यक्तींकडूनच आपल्याला बरीचशी आतापर्यंतची जी देणगी आहे ती देणगी आतापर्यंत मिळालेली आहे. त्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत अनेक मुलींना आपण शालेय गणवेश, त्याचबरोबर इतर शैक्षणिक साहित्य, वह्या, पुस्तकं यांचं वाटप केलेलं आहे. हे सगळं करण्याचं कारण काय? आताच प्रशांत सरांनी तुम्हाला सांगितलं की आजची जी महिला आहे ती महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाही आणि याच महिला आता उद्या मोठ्या पदावर रुजू होणार आहेत आणि मोठ्या पदावर जाऊन त्या आपल्या आई-वडिलांचं नाव, त्याचबरोबर स्वतःचं नाव आणि स्वतःचं अस्तित्व सिद्ध करणार आहेत. आणि हे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी या थोर दानशूर लोकांचं आपल्याला सपोर्ट मिळत आहे. हे आपण आयुष्यामध्ये कधीही न विसरून पुढे आपल्याला आपल्या शैक्षणिक प्रवासाची वाटचाल करायची आहे आणि ती वाटचाल करून आपण प्रत्येक परीक्षेमध्ये चांगलं यश मिळवावं हीच त्यांची सगळ्यांची अपेक्षा आहे. ती सगळ्यांनी आपण पूर्ण कराल अशी मी तुमच्याकडून या सर्वांना ग्वाही देते आणि माझे दोन शब्द थांबवते.
या उपक्रमामुळे अनेक गरजू विद्यार्थिनींना लाभ मिळाला असून सामाजिक उत्तरदायित्वाच्या दिशेने टाकलेले हे पाऊल प्रशंसनीय ठरले आहे.